महाराष्ट्रात भाजपा प्रणित सरकारला सत्तेवर येऊन जवळपास दहा महिने पूर्ण होत आहेत. निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने आपल्या वचननाम्यात राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे ठाम आश्वासन दिले होते. मात्र दहा महिन्याचा कार्यकाळ उलटूनही सरकारने अद्याप कर्जमाफी संदर्भात कोणतीही ठोस निर्णय घेतलेला नाही, अशी जोरदार टीका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे खासदार अमर काळे यांनी केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत आहे. कर्जबाजारीपणा, अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान, सोलर योजनामधील अडचणी, वन्य प्राण्यामुळे पिकांचं होणारं नुकसान आणि विदर्भात सोयाबीन पिकांवर आलेला येलो मोझॅक रोगामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. यावर कोणतीही ठोस उपाययोजना सरकारने केली नाही. शेतकऱ्यांची नाराजी वाढत असून सरकारच्या निष्क्रियतेविरोधात आवाज उठवण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त करत पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली होणार असून या मोर्चामार्फत राज्य सरकारला जागे करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. भाजपने निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पाळलेले नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याऐवजी सरकार कुंभकर्णी झोपेत आहे, असा आरोप यावेळेस खासदार अमर काळे यांनी केला आहे.
नमस्कार. महाराष्ट्रातल्या विधानसभेला येत्या काही दिवसामध्ये दहा महिने पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पहिले भारतीय जनता पक्षाने जो मॅनिफेस्टो भारतीय जनता पक्षाचा जाहीर केलेला होता, या मॅनिफेस्टोमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा पद्धतीचा शब्द हा भारतीय जनता पक्षाने त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना दिलेला होता. आता दहा महिने जवळपास निवडणुकीला पूर्ण होतात, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये कुठलाच पाऊल हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने अद्यापपर्यंत उचललेलं नाही आहे. शेतकऱ्यांचे अतिशय मोठे प्रश्न महाराष्ट्रामध्ये सध्या प्रलंबित आहेत. सोलरचा विषय असो, लोकांची सोलरच्याबद्दल असलेली नाराजी असेल, शेतीतलं रोई रानडुकरांमुळे होणारं पिकाचं नुकसान असेल, नुकताच पावसाळ्यामध्ये अतिशय काही ठिकाणी अतिशय मोठा पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांच्या पिकांचं झालेलं नुकसान असेल किंवा विदर्भामध्ये सोयाबीनच्या पिकावर आलेला येलो मोझॅकसारखा रोग असेल, याच्यामुळं शेतकरी हा आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वात पहिले प्राधान्य भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये देणं गरजेचं आहे अशी अपेक्षा त्यानिमित्तानं सर्व शेतकऱ्यांची होती, परंतु अद्यापही कुठला निर्णय या संदर्भामध्ये सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे सरकार हे कुंभकर्णी झोपेमध्ये आहे आणि या कुंभकर्णी झोपेमध्ये असलेल्या सरकारला जागं करण्याकरता देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नाशिकला पंधरा सप्टेंबरला गोल क्लब येथून कलेक्टर ऑफिसवर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चाचं आयोजन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेलं आहे. मी महाराष्ट्रातल्या सम तमाम शेतकऱ्यांना आव्हान करतो की जे सरकार कुंभकर्णी झोपेमध्ये झोपलेलं आहे त्या सरकारला उठवण्याकरता आणि आपला आवाज हा मुंबईला मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याकरता आपण अधिकाधिक संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही नम्र विनंती मी सर्वांना करतो. धन्यवाद.
maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.